तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये अगदी धनधान्य, संपत्ती, अगदी या गोष्टींची आपल्याला कधीच कमतरता भासू नये. अगदी या गोष्टी वाढवण्यासाठीच आपल्याला काही वास्तू टिप्स आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, तुम्ही जर माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपल्या जीवन पद्धतीमध्ये आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूला खूप महत्त्व आहे. वास्तूतील स्पंदने तेथे राहणाऱ्या लोकांच्या जीवनात सकारात्मक अथवा नकारात्मक बदल करू शकतात. वास्तूतील सकारात्मक वातावरण घरातील लोकांना आनंदित तर ठेवतेच, शिवाय घरामध्ये येणाऱ्या धनसंपत्ती, पैसा यामध्ये देखील वाढ करू शकते. आपण राहत असलेल्या वास्तूमध्ये सकारात्मक बदल करून धन आणि समृद्धी वाढवण्यासाठी असे कोणते उपाय आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. बघा, आता आपल्या मुख्य दरवाजाजवळ घोड्यांची नाल अशा पद्धतीने लावा की त्याचं टोक वरच्या दिशेला राहील. घोड्याची नाळ चांगली ऊर्जा खेचते असं मानलं जातं. उत्तर दिशेला तोंड करून जेवल्याने घरात धनसंपत्तीचे आगमन होते. घरातील मुख्य सदस्याने नेहमी उत्तर दिशेला तोंड करूनच जेवावे. घरामध्ये फिश टँक किंवा पाण्याचा छोटा झरा असणारे शोभेचे धबधबे ठेवणे शुभ मानले जाते. घरात अशा प्रकारचा पाण्याचा आवाज असेल तर ते खूपच शुभ संकेत असतात. घराच्या आपण बघा, आता घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्याने घराच्या उत्पन्नात वाढ होते. तसेच घरात अचानक कोणतीही म्हणजे जे काही अडचणी उद्भवतात कधी कधी तर त्या येत नाही. आपल्या व्यवसायामध्ये, करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी घरात उडणारे पक्षी, उडणारे विमान किंवा मग रेसिंग बाईक किंवा क्षितिज दर्शवणारे पेंटिंग शुभ मानले जाते. बांबूचे रोपटे घराच्या दक्षिण पूर्व आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशेला बांबूचे रोपटे लावल्याने घरात सुख शांती टिकून राहते. तसेच यामुळे घरामध्ये आपल्या धनाचे देखील आगमन होते. श्री गणेशाची मूर्ती, फोटो घराच्या उत्तर पूर्व किंवा मग ईशान्य दिशेला ठेवावे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरामध्ये एक लहान पाण्याची बादली भरून ठेवा. असं केल्यास व्यक्तीवर कर्ज राहत नाही, तसेच त्याची आर्थिक परिस्थिती देखील सुधारण्यास मदतच होते. एकाच देवतेच्या मूर्ती एकमेकांसमोर ठेवू नयेत. असे केल्याने उत्पन्नाचे साधनं कमी आणि खर्च जास्त होतो. त्यामुळे देव आपल्या म्हणजे देवघरातील देव ठेवताना देखील आपण काळजी घेणं खूप गरजेचं असतं. घराचा आग्नेय कोपरा म्हणजेच दक्षिण पूर्व दिशेला रोज सायंकाळी कापूर जाळल्याने धनवृद्धी होते, शिवाय आर्थिक समृद्धी कायम राहते. लिव्हिंग रूम कुटुंबाच्या फोटोंनी सजवली तर एकमेकांविषयी स्नेहभाव जागृत होऊन चांगले बंध निर्माण होतात. त्यामुळे बघा आपली लिव्हिंग रूम देखील खूप अगदी चांगली ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जीवनात नाव, कीर्ती आणि मान सन्मान मिळवायचा असेल तर घराच्या आपल्या दक्षिण दिशेला धावणाऱ्या घोड्यांचे चित्र लावा. यामुळे तुमची जीवनात झटपट प्रगती होईल आणि कामाचे देखील बघा तुमच्या कौतुकच होईल. उत्तर दिशा ही धनसंपत्तीची मालक असणाऱ्या कुबेराची दिशा मानली जाते. या दिशेचा शासक कुबेर आहे अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिशेच्या शक्ती सक्रिय करण्यासाठी घरातील उत्तर दिशेला लॉकर किंवा पैसे संपत्ती ठेवण्याचे कपाट डिझाईन करावे. ह्या लॉकरचे किंवा कपाटाचे दार उत्तर दिशेला उघडेल अशी म्हणजे आपण ते लॉकर बनवतानाच त्या पद्धतीनेच रचना करा. घरातील उत्तर दिशेला निळा अथवा पिवळा रंग द्यावा. घरातील पूर्व उत्तर दिशांना मोकळी जागा असावी. त्यामुळे सकारात्मक लहरी ज्या असतात, समजा सकारात्मक लहरीमध्ये कोणताही बघा अडथळा येत नाही. घरात भरपूर धनसंपत्ती, धनधान्य या गोष्टींची वाढच होत राहते. घराचे प्रवेशद्वार उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. या दोन्ही दिशांमधून धनसंपत्ती घरात प्रवेश करते. त्यामुळे प्रवेशद्वारासमोर कोणताही अडथळा असू नये. घराच्या प्रवेशद्वाराजवळ दर्शनी भागात कोणतेही देवाचे चित्र असावे. तसेच घराचे प्रवेशद्वार स्वच्छ, कोणताही अडथळा नसणारे आणि सुशोभित केलेले असावे. वास्तूनुसार जर बघा घरात दक्षिण दिशेला औषधे ठेवली जात असतील तर कुटुंबातील सदस्य छोट्या छोट्या आजारात सुद्धा औषधं घेणं योग्य समजतात. यासाठी दक्षिण दिशेला कधीही औषधं ठेवू नयेत. त्यानंतर घरामध्ये मनी प्लांट ठेवणं अतिशय शुभ मानले जाते. ते घरात उत्तर दिशेच्या कोपऱ्यात असावे. तसेच घरात निरनिराळ्या फुलांच्या फुलदाण्यांचे सुशोभीकरण केले असावे. यामुळे वास्तूमध्ये शुभ स्पंदने निर्माण होतात. आणि बघा घरामध्ये झाडंही जे असायलाच पाहिजेत. मनी प्लांट, बांबू ट्री, एक घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरातील एखादा नळ गळत असते किंवा मग हळूहळू त्यातून पाणी टिपकत असेल तर हे लक्षण चांगले मानत नाहीत. त्यातील त्यामुळे बघा घरातील सर्व नळांची काटेकोर तपासणी करून पाणी गळत असेल तर ताबडतोब त्याची दुरुस्ती करून घ्यावी.
पाण्यात ठेवलेले धातूचे कासव, बुद्धांची मूर्ती किंवा मग गणपतीचे बसलेले मूर्ती घराला स्थिरता देतात, तसेच घरात सकारात्मक वातावरण निर्माण करतात, तसेच घरात शांतता आणि आनंद निर्माण होईल असे वातावरण निर्माण करण्यास मदत करतात. अशा मूर्ती घरात जरूर ठेवाव्यात. आता वास्तूत बघा, आपल्या समजा वास्तूमध्ये काही दोष निर्माण झाल्याची आपल्या कधी कधी समजा आपल्याला जाणवतं की काहीतरी शंका आलीच तर सहा किंवा आठ पोकळ पाईप असणाऱ्या विंड चिमचा वापर करा. यावर डौलत रुंझुनणाऱ्या विंड चिममुळं सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घराच्या प्रवेशद्वाराला उंबरठा जरूर असावा. प्रवेशद्वाराजवळ तुळस किंवा एखादे फुलाचे झाड देखील असावे. अशी झाडे सकारात्मक स्पंदने पकडून ती घराकडे प्रस्थापित करतात. त्यामुळे अशा झाडांचे दारात असणे खूपच शुभ मानले जाते. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या घरातील धनसंपत्ती वाढवण्यासाठी आपण कोणत्या नियमांचे पालन केले पाहिजे, कशा पद्धतीने समजा आपण त्या गोष्टी अगदी व्यवस्थितच केल्या पाहिजेत, तर त्याचबद्दल आपण ज्या काही वास्तू टिप्स आहेत तर त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.